उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत मोठा मद्यसाठा जप्त, दोघांवर गुन्हा दाखल. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरातील सर्व पोलीस स्टेशनला अवैध धंद्यांवर तसेच अवैध दारू धंद्यांवर छापे टाकून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहे. दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की जेल रोड सातभाई नगर येथील योयो वाईन शॉपच्या पाठीमागे गोल्डन नेस्ट अपार्टमेंटच्या पार्किंग समोरील गाळ्यात इसम नामे अशोक भगवंतराव सातभाई व त्यांचा मुलगा नामे अश्विन अशोक सातभाई यांनी अवैधरित्या दारूचा साठा करून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन छापा टाकून गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांच्यासोबत उपनगर गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई सुनील गायकवाड, पोलीस शिपाई पंकज करपे, पोलीस शिपाई सौरभ लोंढे व दोन पंच यांच्यासह सदर ठिकाणी रवाना होऊन गोल्डन नेस्ट अपार्टमेंटच्या पार्किंग समोरील चार गाळ्यापैकी गाळा क्रमांक चार मध्ये संशयित वस्तू दिसून आल्याने पोलीस उपनिरीक्षक सोनवणे यांनी सदर गाळ्याची चावीबाबत चौकशी केली असता अशोक सातभाई व त्यांचा मुलगा अश्विन सातभाई यांनी चावी देऊन गाळा उघडून खात्री करता त्यामध्ये खालीलप्रमाणे अवैध दारू साठा मिळून आला. एक लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे वीस रुपये किमतीचे मॅकडॉनल्ड नंबर वन विस्की कंपनीचे एकूण चोवीस खाकी रंगाचे बॉक्स, प्रत्येक बॉक्समध्ये एकशे ऐंशी एम एलच्या अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या अशा एकूण एक हजार एकशे बावन्न सीलबंद बॉटल, पाच लाख अडुसष्ट हजार तीनशे वीस रुपये किमतीचे ऑफिसर चॉईस ब्लू विस्की कंपनीचे एकूण चौऱ्याहत्तर खाकी रंगाचे बॉक्स, प्रत्येक बॉक्समध्ये एकशे ऐंशी एम एलच्या अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या अशा एकूण तीन हजार पाचशे बावन्न सीलबंद बॉटल, एकूण सात लाख बावन्न हजार सहाशे चाळीस रुपये असा अवैध दारूसाठा मिळून आल्याने अशोक भगवंतराव सातभाई व त्यांचा मुलगा अश्विन अशोक सातभाई यांच्यावर उपनगर पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर माल हा कोठून आणला व त्याचा काय उपयोग करणार होते याबाबत गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहेत. नाशिक शहर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी या संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजला माहिती दिली आहे.
आज उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जेल रोड दसक या ठिकाणी गोल्डन नेस्ट या बिल्डिंगमध्ये काही अवैध मद्यसाठा असल्याबाबतची गोपनीय माहिती या ठिकाणी मिळाली होती. त्या ठिकाणी अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक पंचांसमक्ष त्या ठिकाणी गेले. सदर ठिकाणी पाहणी केली असता सदर बिल्डिंगच्या पार्किंगच्या असलेल्या गाळ्यांमध्ये काही अवैध मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. या ह्याच्यामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव बॉक्स असा मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची एकंदर किंमत ही सात लाख बावन्न हजार सहाशे चाळीस रुपये अशी आहे. सदर मद्यसाठा हा कोणी आणलेला आहे, कशासाठी आणलेला आहे आणि त्याचा वापर काय केला जाणार होता, निवडणुकीच्या अनुषंगाने त्याचा काही संबंध आहे का, याचा सर्व तपास उपनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदरबाबत उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.